सध्या दहावीपर्यंत मराठी भाषा विषय शिकवला जातो. अकरावी आणि बारावीच्या वर्गात मात्र मराठीला पर्याय दिला जातो. आता सलग बारावीपर्यंत मराठी भाषा आणि पहिलीपासूनच हिंदी भाषा शिकवली जावी असा सूर Kolhapur जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातून आलाय, अशी माहिती त्रिभाषा धोरण समितीचे अध्यक्ष माजी कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. याबद्दलचा अहवाल पाच डिसेंबर रोजी शासनाला सादर केला जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
शालेय स्तरावर तिसरी भाषा कोणती असावी आणि हिंदी सक्तीवरून सहा महिन्यांपूर्वी राज्यात गदारोळ उठला होता. राज्य शासनानं हिंदी भाषेला प्रथम पसंती दिली होती, पण त्यानंतर सुरू झालेल्या वादामुळे शासनानं आपला निर्णय प्रलंबित ठेवला. याच विषयावर अभ्यास करण्यासाठी मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली त्रिभाषा धोरण समिती राज्यातील आठ जिल्ह्यांचा दौरा करत आहे. यापूर्वी नागपूर आणि रत्नागिरी जिल्ह्याचा दौरा झाल्यानंतर त्रिभाषा समिती आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर होती. Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात आज या समितीनं शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांची मतं जाणून घेतली. दिवसभरात साठ पेक्षा अधिक संघटनांकडून आलेल्या तीनशे पेक्षा जास्त सूचना आणि हरकती समितीनं जाणून घेतल्या. तसंच या समितीनं शिक्षकांच्या समस्या, शाळाबाह्य मुलं, कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा याबद्दलच्याही समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी आजच्या बैठकीचा वृत्तांत पत्रकारांना सांगितला. पहिली ते बारावी पर्यंत मराठी भाषा शिकवली जावी अशी मागणी बहुतांश शिक्षकांनी केल्याचं त्यांनी सांगितलं.
मराठी भाषा ही पहिलीपासून अनिवार्य असली पाहिजे, ती बारावीपर्यंत अनिवार्य असली पाहिजे असा मुद्दा मांडण्यात आला. तर सगळ्यांनीच हा मुद्दा मांडलेला आहे पहिलीपासून दहावीपर्यंतचा. परंतु काही लोकांनी असाही मुद्दा मांडलेला आहे की अकरावी आणि बारावीला मराठी भाषेला पर्याय दिला जातो वेगवेगळ्या विषयांचा, तो दिला जाता कामा नये. अकरावी आणि बारावीला सुद्धा मराठी भाषा ही अनिवार्य करावी अशी मागणी आज इथे पहिल्यांदा Kolhapur मध्ये करण्यात आली.
तिसरी भाषा म्हणून कळीचा मुद्दा ठरलेल्या हिंदी भाषेविषयी डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी खुलासा केला. हिंदी भाषा पहिलीपासूनच हवी अशी अनेक शिक्षकांनी मागणी केली आहे असं डॉक्टर नरेंद्र जाधव म्हणाले.
हिंदी ही पाचवीपासून किंवा सहावीपासून असली पाहिजे असं बहुसंख्य लोकांचं म्हणणं होतं. परंतु काही लोकांनी ठामपणे असं प्रतिपादन केलं की पहिलीपासून हिंदी ही संवादाची भाषा आहे, भारतभर जाताना कोणालाही ती उपयुक्त ठरू शकते आणि म्हणून हिंदी भाषा ही जास्तीत जास्त लोकांकडून बोलली जाते हे लक्षात घेऊन हिंदी भाषा पहिलीपासून असली पाहिजे असा आग्रहसुद्धा काही लोकांनी धरला होता.
अल्पसंख्याक समुदायाच्या शाळांमध्ये सुद्धा मराठी भाषेला मागणी आली आहे असंही त्यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला शिक्षणाधिकारी मीना शेणकर, सुवर्णा सावंत, सोनल कुलकर्णी, मधुश्री सावजी, संजय डोर्लीकर उपस्थित होते.